आम्ही भगवंत बार्शी या ठिकाणी राहणारे आहोत आणि काही इथली मंडळी जी आहे ते गोरोबा काका, संत गोरोबा काका तेर या गावचे आहेत. अशा प्रकारे आम्ही 8-10 जण या ठिकाणी खास म्हणजे या महिन्यामध्ये विष्णुपदाचं महत्त्व आहे आणि ते माहीत असल्यामुळे आम्ही मुद्दाम आवर्जून या ठिकाणी विष्णुपदाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. प्रथम पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी गोपाळपूर दर्शन घेतलेलं आहे आणि नंतर मग विष्णुपद दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी भोजनाला बसलो आहोत. आणि या ठिकाणी कसं आहे की याचं महात्म्य आपल्या पुराणामध्ये फार आहे. पांडुरंगाचं महत्त्व, त्याचप्रमाणे विष्णुपदाचं महत्त्व. प्रत्यक्ष भगवंत या ठिकाणी म्हणजे विष्णू भगवंत आले आणि ज्या ठिकाणी जनाबाई यांना सुळावर देण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी अवतरित झाले आणि त्या ठिकाणी जनाबाईची सुटका केलेली आहे. असं ह्या स्थळाचं फार महत्त्व आहे. अशा प्रकारे हा जो भाग आहे तो अत्यंत पावन पवित्र आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व संत मंडळी, सर्व भाविक मंडळी आवर्जून दर्शनाला येत असतात. अशा प्रकारचं या ठिकाणचे महत्त्व आहे.